आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगणार, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, काय आशा आहे की या निवडणुकांमध्ये वंचितचं जे खातं आहे कोणकोणत्या मतदारसंघात खुलण्याची शक्यता आहे, किती आमदार राहतील असं वाटतंय आपल्याला?
मला असं वाटतं की किमान एक 40 एक जागांवरती आम्ही खूप टफ फाईट देतो आहोत आणि त्यामध्ये आम्हाला 18 ते 19 जागा निश्चितपणे निवडून येतील अशी त्याच्यामध्ये खात्री आहे. मुख्यतः अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड हे जे पारंपरिक भारिप बहुजन महासंघापासून आमचे स्ट्रॉंग जिल्हे राहिलेले आहेत ते आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्रातले काही मतदारसंघ आणि यवतमाळ, चंद्रपूर अशाही काही ठिकाणी आमचे उमेदवार अत्यंत स्ट्रॉंग आहेत आणि फाईट देत आहेत.
भाजपकडून असं बोललं जातं की मुंबईमध्ये सर्वाधिक जागा ह्या भाजपच्या येतील असं बोललं जाते. आपल्याला काय वाटतं, दलित मतांचं त्या ठिकाणी विभाजन होणार नाही, वंचितची मुंबईतली स्थिती काय राहील आपल्याला असं वाटतंय?
मी माझा प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा अभ्यास नाही आहे, पण जी मतं फुले शाहू आंबेडकरी विचारसरणीला मानणारी आहेत आणि पारंपरिक भारिप बहुजन महासंघाची आणि वंचित बहुजन आघाडीची जी व्होट बँक आहे किंवा जी काही मतं आहेत ती आमच्यापासून सरकलेली नाही आहेत.
धनंजय महाडिकांनी आज एक दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं आहे, म्हणजे लाडक्या बहिणीच्या संदर्भात, ज्यामध्ये की ज्या महिला लाडक्या बहीणसारखी योजना घेऊन जर इतर पक्षातल्या सभेत दिसत असतील तर त्यांच्या फोटो काढा आणि त्या आमच्याकडे द्या, आम्ही त्यांची योजना बंद करतो. अशा प्रकारचे वक्तव्य ज्यावेळेस राजकारण्यांकडून येतात, तुम्ही कसं पाहता, एक महिला म्हणून आपल्याला काय वाटतंय?
केवळ हा महिलांचा प्रश्न असं मला वाटत नाही. ही जी धमकवण्याची भाषा राजकारणामध्ये चालते तीच मुळामध्ये कुठेतरी लोकशाहीच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला घालणारी आहे असं माझं मत आहे. आणि अशा पद्धतीने कोणीतरी राजकीय आपला राजकीय मत बजावण्याचा हक्क जर बजावत असेल आणि त्याच्यामुळे योजना काढून घेण्याचा जे कोणी धमकी देत असेल तर ते निश्चितपणे त्याचा निषेधच केला पाहिजे.
ओपिनियन पोल संदर्भात लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा बरेचसे आक्षेप नोंदवण्यात आले होते. ओपिनियन पोल बऱ्याच ठिकाणी फेल ठरले होते. जसं आपण जर पाहिलं तर लोकसभेमध्ये आपण हरियाणाचं पाहू द्या किंवा इतर राज्यांचं, त्याच्यावर ताशेरेही ओढले होते. मात्र आता मॅट्रिक्स आणि IANSनं असा एक दावा केला ओपिनियन पोलचा आजच्या तारखेमध्ये की महायुती ही आता या विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी महाराष्ट्रात सरशी करेल या पद्धतीचा ओपिनियन पोल दिला जातो. आपण एका पक्षाचे कार्यकर्ते आहात, नेत्या म्हणून फिरतायत, काय वाटतंय तुम्हाला?
मला असं वाटतं की हे अशा पद्धतीचे निवडणुकीच्या आधी येणारे जे ओपिनियन पोल असतात ते मुळामध्ये मताच्या वरती प्रभाव टाकण्याकरताच केलेले असतात. त्याची सत्यता किती आहे आणि ते किती खऱ्या अर्थाने शास्त्रीय निकषांवरती आधारावर आहे त्याची मला माझ्या स्वतःच्या मनामध्ये खूप शंका आहे.
आता या निवडणुकांमध्ये प्रामुख्यानं मराठा आणि ओबीसी हा वाद समोर आल्याचं प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते. कालच्या तारखेमध्ये लक्ष्मण हाके जे ओबीसींचे नेते त्यांच्यावर लोहा या ठिकाणी हल्ला झालेला आहे. या पद्धतीच्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत. पुरोगामी महाराष्ट्राला ही शोभणारी गोष्ट आहे का? काय वाटतं आपल्याला?
मला असं वाटतं की अशा पद्धतीचे हल्ले जेव्हा येतात तेव्हा आपल्यापासून जनाधार सरकतोय ही भीती त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची असते. आणि त्या दृष्टीने आमच्या मते महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमध्येही फारसा फरक नाही आहे, कारण दोन्हीही पक्षाचे जर तुम्ही दिलेले उमेदवार पाहिले तर ते प्रस्थापित समाजाचेच उमेदवार त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे आज आपल्याला ओबीसी मतदान मिळालं नाही तर काय, ही जी भीती त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे त्याच्यातनं हे हल्ले होत आहेत.
ताई, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी निवडणुकीमध्ये येण्याचं भाष्य केलेलं होतं. बऱ्याच जणांच्या मुलाखती झाल्या, नंतर त्यांनी निवडणुकीतनं माघार घेतली. एखाद संघटनात्मक बळ मराठ्यांचं तयार केलं आणि नंतर माघार घेतली. तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता? राजकारणामध्ये आपण आहेत, खरं तर तो त्यांचा विषय आहे, आता तुम्ही कसं पाहताय? राजकारणात त्यांनी यायला पाहिजेत होतं जेणेकरून राजकारणातलं वातावरण काय वाटतंय आपल्याला?
मला असं वाटतं की ज्यांना ज्या हक्कांच्यासाठी आपण चळवळ करत असतो, ज्या हक्कांच्यासाठी आपण आंदोलनं करत असतो, त्याच्यासाठी निर्णायक भूमिका घेण्याची जेव्हा वेळ येते आणि आपण त्याच्यासाठी त्याच्यापासून मागे फिरतो तेव्हा काही वेळेला त्या सगळ्या आंदोलनांच्या वरतीच एक प्रश्नचिन्ह उभं केलं जातं की ते खरोखर त्या जनतेच्या, त्या लोकांच्या हक्कांसाठी होतं का तो केवळ एक राजकीय खेळी होती, याच्याबद्दलच्या शंका निश्चितपणे सगळ्यांच्या मनामध्ये उपस्थित होतात. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि गरीब मराठे हे कायम सत्तेपासून आणि विकासाच्या संधीपासून वंचित राहिलेले आहेत आणि इथली सत्ता मराठ्यांच्या हातात असल्या तरी ती मुठभर काही मोजक्या कुटुंबांच्या हातात राहिलेली आहे. ही भूमिका बाळासाहेब आणि वंचित बहुजन आघाडी सातत्याने मांडत आलेली आहे. त्यामुळे पुन्हा मला असं वाटतं की जरांगेंनी माघार घेतल्यामुळे पुन्हा गरीब मराठा एका अर्थाने पुन्हा संधीपासून वंचितच राहणार आहे.
म्हणजे जरांगेंनी घेतलेली भूमिका हे स्वार्थासाठी घेतली सर का असं आपल्याला वाटतंय का? असा आरोप आहे का?
माझा कोणावरही स्वार्थाचा आरोप नसतो. मी एवढंच म्हणतेय की त्या आंदोलनामुळे गरीब मराठ्यांना जी एक सत्तेत येण्याची संधी मिळण्याची शक्यता होती ती आता संपलेली आहे.
लोकसभा निवडणुकांमध्ये मराठा आरक्षणाचा आणि जरांगे फॅक्टर फार मोठ्या प्रमाणात चालला. मोठ्या प्रमाणात मराठवाड्यामध्ये प्रामुख्यानं महायुतीला फार नुकसान झालं. जेमतेम घटक पक्षामधली एक जागा छत्रपती संभाजीनगरची आली. तर या विधानसभा निवडणुकांमध्ये जरांगे फॅक्टर किंवा मराठा मतांचा किती प्रभाव राहील असं आपल्याला वाटतंय?
ते निवडणुकीनंतरचीच मतं सांगतील, पण OBC मतं एक गठ्ठा एकवटली तर इथल्या प्रस्थापित समाजाला निश्चित धक्का बसेल, मग ते महायुतीचे असोत किंवा महाआघाडीचे.
काही शेवटचा प्रश्न, प्रामुख्यानं जर पाहिलं तर ज्यावेळेस एखाद्या पक्षाचा पोर्टफोलिओ किंवा जाहीरनामा निघतो त्याच्यामध्ये प्रत्येक समाजातील जे घटक असतात त्याच्याविषयीची तरतूद केलेली असते त्या जाहीरनाम्यामध्ये की आम्ही अमकं करू, या या पद्धतीच्या योजना राबवू, असं केलं जातो. मात्र प्रामुख्यानं आपला पक्ष जो आहे वंचित बहुजन आघाडी आहे आणि वंचितांसाठी काम करणारा हा पक्ष म्हणून ओळखला जातो. प्रामुख्यानं जर पाहिलं तर भटक्या विमुक्तांचा जो जाहीरनामा आहे कोणत्याही पक्षामध्ये असलेला पाहायला मिळत नाही. आज जर पाहिले तर नंदीवाले असू द्यात, त्यानंतर गिरी गोसावी असू द्यात, त्यानंतर घिसाडी समाज समुदाय असू द्या, आज स्वातंत्र्याच्या 77 नंतरही तो भटकंती करताना पाहायला मिळतो. आजही त्यांच्याकडं साधी साधी कागदपत्र नाही आहेत. जर आपण पाहिलं त्यांच्याकडं आधार कार्ड नाही, कुणाकडं त्याचा आता मतदानासाठी म्हणून त्यांना मतदान कार्ड भेटलेले, मग कास्ट सर्टिफिकेट नाही आहेत, बाकीच्या जे तत्सम गोष्टी लागतात त्या नाही आहेत. तुम्ही कसं, तुमच्या पक्षाकडे तसं काही आहे भटक्या विमुक्तांसाठी?
तुम्ही वंचित बहुजन आघाडीचा जर जाहीरनामा वाचलात तर भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावरती वंचित बहुजन आघाडीने अतिशय ठोस भूमिका घेतलेली आहे. त्यांचे नागरिकत्वाचे पुरावे असतील, त्यांचे नागरिक म्हणून त्यांना ज्या ज्या काही डॉक्युमेंट्स लागतात त्याचा मुद्दा असेल, भटक्या विमुक्तांची जातनिहाय जनगणना करण्याचा मुद्दा असेल, कुठल्याही एक अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये ॲट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये भटक्या विमुक्तांचा समावेश त्याच्यासाठी केला जावा आणि त्यांच्यासाठी स्कॉलरशिप आणि रोजगाराच्या सुविधा या सगळ्या मुद्द्यांच्या वरती वंचित बहुजन आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये एक ठोस भूमिका त्याच्यामध्ये घेतलेली आहे. गेल्या मागच्या 2 महिन्यांमध्ये महाराष्ट्रातल्या जवळजवळ 100पेक्षा जास्ती भटक्या विमुक्तांच्या संघटनांनी एकत्र येऊन जो एक संवाद दौरा काढला होता त्या संवाद दौऱ्यामध्ये ठिकठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी सहभागी झालेले होते आणि त्यांच्या प्रत्येक मागणीला तेव्हापासून वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दर्शवलेला आहे.
या निवडणुकांमध्ये मराठवाड्यामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या किती सभा आहेत, जेणेकरून नांदेड असतील, हिंगोली, बाजूच्या इतर जिल्ह्यामध्ये?
ह्यावेळेला प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकच सभा होणार आहे आणि मला असं वाटतं की त्याचं वेळापत्रक पक्षाच्या फेसबुक पेजवरती टाकलेलं असेल, पण पश्चिम विदर्भ सॉरी मराठवाड्याचा काही भाग सोलापूरमध्ये सुरू झाली, त्याच्यानंतर काल मराठवाड्याचा काही भाग कव्हर झालेला आहे. आज बुलढाणा, वाशिम इथे आहे, नांदेडमध्ये 17 तारखेला सभा होणार आहे. त्यामुळे एकूणच मराठवाडा आणि पश्चिम आणि पूर्व विदर्भ या दोन्ही ठिकाणी बाळासाहेबांच्या सभा होणार आहेत.
लोकसभेचे हिंगोलीचे उमेदवार BD Chavan यांची आपण पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. बरेचसे लोक फक्त निवडणुकीच्या टायमाला येतात आणि पक्ष सोडून जाणारे बरेचसे आहेत, पक्षात काम करताना दिसत नाहीत. काय सांगणार, हकालपट्टी कशामुळे?
मी असं म्हणेन की केवळ तिकिटासाठी पक्षाकडे येणं आणि नंतर पक्षाबरोबर सातत्याने राहणं हा त्या त्या माणसाचा वैचारिक भूमिका नसण्याचा एक मी मुद्दा त्याच्यामध्ये मानते. कारण तुम्ही खरंच फुले शाहू आंबेडकर विचारांचे पाईक असाल तर केवळ निवडणुकीपरती लोक येत नाही, तर ती पक्षाबरोबर पक्षाला ताकद देण्यासाठी सातत्याने बरोबर राहतात. त्यामुळे असं लोकांनी सोडून जाणं हे चळवळीला चार पावलं मागे नेणारी मी घटना बांधते.
तर ह्या होत्या आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर, ज्यांनी राज्यातील परिस्थिती आणि राजकीय परिस्थितीवर भाष्य केलेलं आहे. कॅमेरामन अमोलसह मी धनंजय सोळंके, MAX Maharashtra, Nanded.